आज मी तुम्हाला कच्च्या चिंचेची चटणी कशी करायची ते दाखवणार आहे. जर तुमच्या तोंडाला चव नसेल किंवा घरात कुठलीही भाजी नसेल तर त्याच्यावर काय करायचं, तर ही अशी झटपट अशी कच्च्या चिंचेची चटणी कशी करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, चिंचेची चटणी बनवण्यासाठी मी या आठ ते दहा चिंचा घेतलेल्या आहेत. चला तर मग आता आपण चिंचेची चटणी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले मी चिंचा आता स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. त्यासाठी मी एका या काचेच्या बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. हे बघा, या चिंचा यात सर्व टाकून घेते. हे बघा, ही चिंच पाण्यात टाकलेली आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे ह्याच्यावर जी माती बिती असते ती सगळी निघून जाईल. हे पहा, हे मी दोन तीन पाण्याने धुणार आहे. हे बघा, या सगळ्या चिंचा मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता याच्या मी विळीच्या साहाय्याने बारीक बारीक तुकडे करणार आहे. चिंचा मी विळीच्या साहाय्याने बारीक बारीक कापून घेत आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता, बारीक तुकडे करायचे म्हणजे मिक्सरवर वाटताना आपल्याला अगदी सोपं जाईल. हे बघा, असे तुकडे करायचे. हे अशा प्रकारे मी या सगळ्या चिंचा कापून घेणार आहे. हे बघा, चिंचेचे मी बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता याला मी मिक्सरवर बारीक करून घेणार आहे. हे बघा, चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मी सगळ्यात पहिले ही चिंच घालून घेते. हे बघा, त्याच्यानंतर हे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आहेत, त्यासुद्धा मी यात घालते. आणि हे बघा, हा आल्याचा अगदी अर्धा इंच, अर्धा इंचापेक्षा पण कमी तुकडा घेतलेला आहे आल्याचा, मी बारीक कापून घेतलेला आहे, तो सुद्धा यात घालते. आणि ह्या तीन पोपटी हिरव्या मिरच्या त्या अजिबात तिखट नाही आहेत म्हणून तीन घेतलेल्या आहेत, त्या मी घालते. आणि ही बघा, ही थोडीशी कोथिंबीर आहे, ती यात घालते. सर्व शेवटी आता यात मी चवीपुरता मीठ घालत आहे. हे बघा, मीठ अगदी कमीच घालायचं, नाही तर चटणी आपली खारट होऊ शकते. आता हे मी बारीक वाटून घेते. हे बघा, आपली चटणी वाटून झालेली आहे. आता मी एका भांड्यात काढून घेणार आहे आणि त्याला फोडणी देणार आहे. हे पहा, हे तडका पॅनमध्ये मी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता यातमध्ये मी हे, हे जिरं टाकते, ही मोहरी टाकते आणि हे थोडंसं हिंग टाकते. आणि ही फोडणी आता आपण या चटणीवर टाकायची. ही बघा, आणि अशी गरम गरम असतानाच टाकायची. आणि हे बघा, आता हे मी सर्व असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेते, म्हणजे आपली फोडणी सगळ्या चटणीला व्यवस्थित लागेल. झाली आपली चटणी तयार. जर तुमच्याकडे कुठलीच भाजी नसेल, तुमच्या तोंडाला चव नसेल, तर तुम्ही अशी झटपट चिंचेची चटणी तयार करून खाऊ शकता. हे पहा, ही आपली झटपट अशी चिंचेची चटणी बनवून तयार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.